पिंपळगाव काळे ग्रामपंचायतमध्ये सत्कार कार्यक्रम संपन्न. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमध्ये सहाय्यक अभियंतापदी निवडीबद्दल प्रशांत भटकर, विवेक उमाळे यांचा सत्कार. जळगाव जामोद तालुक्यातील पिंपळगाव काळे ग्रामपंचायत येथे दिनांक पंचवीस एक दोन हजार पंचवीस रोजी सत्कार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये पिंपळगाव काळे येथील रहिवासी प्रशांत भटकर आणि विवेक उमाळे यांनी नुकत्याच जाहीर झालेल्या महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी परीक्षेच्या निकालात घवघवीत यश संपादन करत दोघांची सहाय्यक अभियंता पदावर निवडीबद्दल त्यांचा ग्रामपंचायतच्या वतीनं सत्कार करण्यात आला. दोघांनी गरिबीवर मात करत, अथक परिश्रम करत, यशस्वी शिखर गाठत आई वडिलांचं नाव लोकित करत खूप मोठं यश संपादन केलं. निवडीबद्दल दोघांचं पिंपळगाव काळे ग्रामपंचायत सरपंच उषा चोखंडे यांनी शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. तसेच माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश पाटील यांनी सुद्धा पुष्पगुच्छ देऊन सत्कार तसेच पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. वंचित तालुका उपाध्यक्ष श्रीकृष्ण गवई यांनी दोघांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. तसेच ग्रामपंचायत सदस्य सर्वांकडून प्रशांत भटकर, विवेक उमाळे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी गावातील नागरिक तसेच ग्रामपंचायत कर्मचारी यांची उपस्थिती होती.